फक्त गडबड करायची नाही, आरामशीर. गर्दी असेल ना, स्पीड कमी झाला की गिअर कमी करायचा आपला लगेच. सेकंड गिअरमध्ये गाडी ओढण्याचा प्रयत्न करायचा नाही. म्हणजे बऱ्याचशा वेळा काय होतं आपण की नाही ज जाईन सेकंडमध्ये, तर त्या केसमध्ये गाडी बंद पडते. त्यामुळं गाडीचा स्पीड कमी झाला, बिलो टेन स्पीड झाला की लगेच फर्स्ट गिअर शिफ्ट करून टाकायचा.
हं.
सरळ जाऊ द्या. लेफ्ट साईड चेक करा. हां, ब्रेक कवर करून ठेवा. जाऊ द्या, ह्या गाडीला जाऊ द्या आणि लेफ्टला गाडी ठेवा, कारण आपल्याला राहू द्या राहू द्या आपल्याला लेफ्ट साईडला टर्न घ्यायचा आहे. ठीक आहे. आता या गाडीला ओव्हरटेक करता येते का पहा. कचऱ्याच्या गेलाय तो राईटला, नका जाऊ राईटला, आता लेफ्टलाच राहू द्या आपली गाडी आणि आस्ते आस्ते जाऊ द्या. लेफ्ट साईडने बघा, नो एंट्रीमधनं अपोजिट डायरेक्शनमध्ये गाड्या येत असतात, त्यामुळे इथं गाडी नाही घालायची आपल्याला.
हं. हं.
आस्ते आस्ते जाऊ द्या फक्त. घ्या काढून, घ्या काढून पटकीने. हां, आता ज्यावेळेस ओव्हरटेक करता राईटचा मिरर चेक करायचा असतो. लेफ्ट इंडिकेटर द्या. ओके, येत असतात, त्यामुळे त्यांच्यामुळे आपला ॲक्सिडेंट होत असतो.
हं. हं.
त्यामुळे आता इथं फक्त राईट राईट लेन फॉलो करायची आपल्याला. फक्त इकडनं टू व्हीलरवाले येतात ना, त्यांच्यावर लक्ष राहू द्या फक्त. राहू द्या राहू द्या, गिअर सोडा. स्पीड कमी झाला, गर्दी असेल तर गेम गिअर कमी करायचा आहे आपल्याला. सारखाच गिअर नाही कमी करायचा. ब्रेक कवर करून ठेवा फक्त. हॉर्न द्या एकदा याला, द्या हॉर्न. लेन सोडू नका तुम्ही. राईटचा पट्टा दिसतोय सॉलिड, हां त्याला फॉलो करा.
हो.
आता पुढचा स्पीड ब्रेकरला सेकंड आला पाहिजे आपला. सोडून द्या क्लच, जाऊ द्या असते असते. एकदा फक्त त्याला हॉर्न देऊन ठेवा, म्हणजे मग तुम्हाला ओव्हरटेक करायला चान्स मिळेल. आता वरतून ब्रिजवरनं येणाऱ्या गाड्या असतात, ओके, त्याच्यामुळं लक्ष राहू द्या.
हं.
एकदम राईटला मर्ज होऊ नका, पहिला राईटचा मिरर चेक करा, ठीक आहे, आणि त्यानंतर मग राईटला मर्ज व्हा, डायरेक्ट मर्ज होऊ नका.
हं.
राहू द्या गिअर, राहू द्या. राईटचा मिरर चेक करा, व्हेरी गुड. टिंग होऊन देऊ नका फक्त आपली, जशी जशी लेनवर लक्ष ठेवा.
हं.
व्हेरी गुड, जाऊ द्या स्ट्रेट. करा ॲक्सिलेटर. आता फोर्थ गिअर तो टाकायला काय अडचण नाही तुम्हाला. आता फोर्थ गिअरला आपला स्पीड किती असायला पाहिजे?
चाळीस.
चाळीस आहे की नाही, अबोव थर्टी असायला पाहिजे. त्यामुळं तो मेंटेन झाला पाहिजे. नाही तर तो तो जर ट्वेंटी झाला तर काय होणार, गाडी जर्क करणार आणि गाडी बंद पडणार.
गिअर डाऊन करा, थर्ड टाका, ब्रेक पुश करा पहिला, टाका थर्ड. हात सोडून दिला आता, सोडा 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 सोडा. सेकंड का घेतला?
ओके.
टाका. मी काल काय सांगितलं होतं, क्लच दाबल्यानंतर तो परत रिलीज झाला पाहिजे.
हां.
आलं का लक्षात? तुम्ही काय केलं, त्याच गिअरमध्ये पुन्हा शिफ्ट केला, तसं नाही झालं पाहिजे.
<laughs> बरं.
म्हणजे आपल्याला गिअर कंट्रोलिंगचा जो फायदा आहे, इंजिन कंट्रोलिंगचा तो काहीच मिळत नाही ना.
हं.
राईट लेनला केव्हा ठेवायचे तेवढं मी सांगेल, मग तेव्हाच तुम्ही राईट लेनला गाडी घ्या.
हां. हां.
आता हलकासा ब्रेक पुश करा आणि थर्ड गिअर शिफ्ट करून ठेवा.
आता ब्रेकच्या खालनं हे घ्यायचं.
चला चला, थर्ड गिअर शिफ्ट करा फक्त.
आणि
हां, सोडून द्या. ओके, राईट इंडिकेटर देऊन ठेवा आणि राईट लेनला मर्ज व्हा असते असते. राईटचा मिरर चेक करा, फक्त तिकडे जाऊ नका पुढं.
हं.
द्या असते असते राईटला.
गाडी.
हां, जाऊ द्या, तिला जाऊ द्या, द्या राईटला, द्या राईटला. Very good, no acceleration, बस. ओके, हा समोरचा जो ब्रिज दिसतो ना, हां, स्पीड कमी ठेवा तुमचा.
हं.
आता टर्न घेताना सेकंड गिअर आला पाहिजे, त्यानंतर फर्स्ट आला पाहिजे.
हं. हं. हं.
ब्रेक कव्हर करा, हलका हलका पुश करा ब्रेक. स्पीड डाऊन झाला पाहिजे, स्पीड डाऊन करा, सेकंड टाका, ब्रेक करा, ब्रेक ब्रेक करा, brake brake brake, first gear, brake brake brake. घ्या जागेवर टर्न. आता इथं लगेच जागेवर टर्न आहे बघा आपल्याला.
हां.
हां, इथं जागेवर टर्न आहे बघा इथं. बस, राईटला पहा. Okay, very good. जाऊ द्या सरळ. राईटला चेक करा आणि लेन सोडू नका आता आपली आपली लेन फॉलो करा.
हां.
टाका फोर्थ टाकून द्या आता. मिरर चेक होत नाहीये, मिरर चेक करत चला. ज्यावेळेस तुम्हाला लेन चेंज करायची ना, तर प्रॉपर पहिलं तुम्हाला मिरर चेक करून इंडिकेशन वगैरे करायचं आहे.
हं.
ब्रेक कव्हर करा, हलकासा पुश करा ब्रेक. हां, थोडासा ब्रेक पुश करा. हां, द्या सोडून द्या ॲक्सिलेटर आता. ओके, नाही, आता कॉन्फिडन्स लेवल चांगला आहे, फक्त सेफ्टी काही ज्या गोष्टी आहे ना त्या फक्त तुमच्यासाठी फार महत्त्वाच्या आहेत.
हां. हो.
त्या थोड्याशा काही गोष्टींच्या बाबतीत थोडी गडबड होती ना, तर ती आपल्याला गडबड नको आहे. आपल्याला सरळ जायचं आहे. थांबा, सिग्नल आहेत, नको सिग्नल नाही तोडायचा, थांबा. हां बस, ओके.
ट्रकच्यामुळे दिसलाच नाही मला.
हां नाही ठीक आहे, हरकत नाही. काय होतं कॅमेरे पण आहे, जाऊ द्या, द्या ॲक्सिलेटर. जोपर्यंत ॲक्सिलेशन करत नाही ना तोपर्यंत क्लच रिलीज करायचा नाही, एवढं लक्षात राहू द्या.
हं.
जाऊ द्या, करा ॲक्सिलेटर आणि पुढचा गिअर शिफ्ट करा, थर्ड शिफ्ट करा. ओके, राईटची जी लाईन आहे तिला गाईड करा.